आपण सर्वजण सर्वसण मिळून उत्साहाने आनंदाने साजरे करूया. डॉक्टर नितीन व्यवहारे, चंद्रपूर कार्यालय प्रतिनिधी. चंद्रपूर जिल्ह्यातील आगामी सण उत्सवात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा, जातीय सलोखा कायम राहावा या दृष्टिकोनाला अनुसरून चंद्रपूर जिल्हा शांतता समितीची बैठक नियोजन भवन, चंद्रपूर येथे दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता घेण्यात आली. ही बैठक चंद्रपूरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीला चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल, चंद्रपूर अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक मंचावर प्रामुख्याने हजर होते. प्रशासकीय अधिकारी यांचे समन्वयाबाबत चंद्रपूरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी सांगितले की स्थानिक प्रशासकीय अधिकारी, नगरपालिका, नगरपंचायत अधिकारी, विद्युत विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस, महसूल विभागातील अधिकारी विभाग यांनी समन्वय ठेवून संयुक्तिकरित्या गणपती स्थापना मार्गाची पाहणी करून काही त्रुट्या आढळून आल्यास दूर कराव्यात, अशा महत्त्वाच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी केल्या. तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे नावलौकिक कायम राहावे यासाठी आपण सर्व मिळून सर्व सण उत्साहाने आनंदाने साजरे करूया, असे देखील आवाहन याप्रसंगी चंद्रपूरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी केले. चंद्रपूर जिल्हा शांतता समितीचे सदस्य सय्यद रमजान अली, सदानंद खत्री, बाळू खोब्रागडे, भुजेकर सह अनेक शांतता समिती सदस्यांनी अतिमहत्वाच्या सूचना केल्या. या बैठकीला चंद्रपूर जिल्हा शांतता समितीचे सदस्य राजेंद्र सिंह गौतम, गुलाब पाटील, शालिनी भगत, रेखा धनंजय दानव शेंडे, इबादुल सिद्दीकी, मोरेश्वर खैरे, दर्शन बुरडकर, सौरभ ठोंबरे सह दक्षता समिती सदस्य पोलीस पाटील सह अनेक मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. या प्रसंगी चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल यांनी एक खिडकी योजना बाबत सविस्तर अशी माहिती दिली. मोकाट जनावरांना लवकरात लवकर आवर घालण्यात येईल, लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल अशी सुद्धा ग्वाही दिली. गणेशोत्सवपूर्वी शहरातील रस्त्याची डागडुजी करून सुंदर असे रस्ते तयार करण्यात येईल अशीही हमी पालिवाल यांनी दिली. घरगुती गणेशोत्सव स्थापनेकरिता लागणारे आवश्यक श्रीच्या मूर्त्यांची विक्रीची व्यवस्था चांदा क्लब ग्राउंड येथे करण्यात येईल. शहराला विद्रुपीकरणापासून वाचवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्यात येईल. सामाजिक संस्थांना सुद्धा बॅनरबाजीला प्रतिसाद न देता सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी करावी अशी विनंती देखील त्यांच्याकडून करण्यात आली. तसेच पत्रकाच्या माध्यमातून शहराला विद्रुपीकरणापासून वाचवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न पत्रक काढून केले जातील असे देखील याप्रसंगी विपिन पालिवाल यांनी सांगितले. तसेच ईद ए मिलाच्या दिवशी सर्व मुस्लिम बांधवांच्या सणानिमित्त पाणीपुरवठा सुरळीत केला जाईल अशी माहिती देखील या बैठकीत चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल यांनी दिली. चंद्रपूर अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी सांगितले की आपल्या शहराचे पर्यावरण राखणे, शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे.
त्यासाठी आपण नेहमीच सहकार्य करीत असतात. सर्व सण उत्सव साजरे होण्याच्या दृष्टिकोनाने आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यात येईल, असे देखील याप्रसंगी चंद्रपूर आप्पा पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी सांगितले. चंद्रपूर जिल्हा शांतता समितीच्या या बैठकीला चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक महादेव चिंचोळे, चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निशिकांत रामटेके, रामनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आसिफ राजा, भद्रावती ठाणेदार योगेश पारधी, राजुरा ठाणेदार राजेश परतेकी, पडोलीचे ठाणेदार योगेश हिवसे, वरोराचे ठाणेदार अजिंक्य तांबडे, बलारपूरचे ठाणेदार इंगळे सह अन्य पोलीस स्टेशनचे ठाणेदार सह अनेक संबंधित विभागाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.